न्यायदेवतेच्या डोळ्यांवरती पट्टी होती, आपल्याला माहिती आहे अगोदर न्यायदेवतेच्या डोळ्यावरती पट्टी होती, ती पट्टी आता काढलेली आहे. मधल्या काही काळामध्ये नवीन स्टॅच्यू आला न्यायदेवतेचा, त्याच्यामध्ये पट्टी काढलेली आहे. परंतु खरं तर त्याच्यावरची पट्टी काढली ती चांगलीच गोष्ट आहे, परंतु जोपर्यंत सामान्य माणसाच्या डोळ्यावरची पट्टी निघत नाही तोपर्यंत काही उपयोग होणार नाही, लक्षात घ्या. मी असं का म्हणतोय, कारण की 10 रुपयासाठी 20 रुपयासाठी भांडणारा माणूस, बरोबर, जो मिडल क्लास माणूस आहे तो 10 रुपयांसाठी 20 रुपयांसाठी किराणामध्ये भाजी विक्रेत्याबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी भांडत असतो. 5 रुपये डिस्काउंटच्या एखाद्या कुपनसाठी एखादा ॲप दुसऱ्याला शेअर करत असतो. एवढा 5-10 रुपयाचा विचार करणारा सामान्य माणूस, परंतु त्यावेळेस ज्यावेळेस त्याचे हजारो करोडो रुपये सरकारमार्फत लुटले जातात त्यावेळेस त्याला असं वाटतं की नाही बाबा मला काय करायचं, ह्याचा माझा काही संबंधच नाही. जर असं तुम्हाला वाटत असेल तर खरं तर तुमची जी डिग्री आहे, मी काय जास्त वाईट शब्द वापरत नाही, परंतु तुमची डिग्री जी आहे ती गंगेत विसर्जन करायला पाहिजे. खरं तर आज मी तुम्हाला एक उदाहरण सांगतोय फक्त, खरं तर ह्याच्या खूप मोठ्या गोष्टी आहेत. छोटी गोष्ट तुम्हाला सांगतो की सध्या मीरा भाईंदर तर आपल्याला माहिती आहे, मीरा भाईंदरमध्ये मागच्या बऱ्याच दिवसांपासून बरीच प्रकरणं घडली. त्याच मीरा भाईंदरची न्यूज आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेने सध्या जे वेस्ट मॅनेजमेंट असतं त्यासाठी कचऱ्याचे डबे विकत घेण्याचा प्रकार चालू आहे. तर तो जो कचऱ्याचा डबा आहे लक्षात घ्या, 3889 कचऱ्याचे डबे ते विकत घेणार आहेत, बरोबर आहे. त्याच्यामध्ये जास्त डिटेलमध्ये सांगायचं म्हटलं तर 500 स्टेनलेस स्टील, पावडर कोटेड वगैरे, बरोबर आहे. असे 66,183 ते 69,668 रुपये प्रति डब्बा येते का लक्षात तुमच्या? म्हणजे डब्याची किंमत एक अप्रॉक्सिमेटली सांगायची म्हटलं तर 70,000 रुपयाच्या आसपास एका डस्टबिनची किंमत आहे, डस्टबिनची, बरोबर आहे. असं त्यांनी साधारणतः 19 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट काढलेलं आहे, लक्षात घ्या. मग आता ह्याच्यामध्ये तुम्हाला एक फॅक्ट सांगायचं म्हणजे काय, ह्याच्यामध्ये तुम्हाला फॅक्ट सांगायचं म्हणजे बाजारभावाशी जर तुलना केली आपण मार्केट रेटशी, तर फायबर डबे साधारणतः 10,000 ते 15,000 रुपयाला मिळतात, पण इथं जे आहे त्याची किंमत 34,000 रुपये लावलेली आहे, बरोबर आहे. आणि ऑटोमेटेड जे डबे असतात, सौर डबे म्हणतात त्याला, त्याची अंदाजे किंमत 2 ते 3 लाख रुपये असते, परंतु इथं साधारणतः 9.5 लाख रुपयाची किंमत लावलेली आहे. म्हणजे 70-70 हजार रुपयाला फक्त एक डस्टबिन. बरं, एवढ्या गोष्टी करून सुद्धा काही प्रॉब्लेम नाही, पण रस्त्यावरती स्वच्छता दिसतेय का कुठं? मला फक्त सांगा, रस्त्यावरती स्वच्छता दिसतेय का? नाही. तर अशा, आणि मी जर तुम्हाला अजून कसं आहे, व्हिडिओला जर जास्तीत जास्त व्यवस्थित रिस्पॉन्स मिळाला तर मी तुम्हाला RTI कडून म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन कडून पुण्यामध्ये किती बजेट आहे आपले हे सुद्धा सांगू शकतो. जाता जाता फक्त एकदा एवढं छोटीशी गोष्ट सांगतो की आपल्या पुण्यामध्येच नाही, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये स्वच्छ भारत ऑफिसर्स असतात, हे तुम्हाला माहिती आहे का? त्यांचं पॅकेज साधारणतः वर्षाला 6.5 लाख रुपये असतं.